आणि सोबतच तुम्हाला माहिती आहे की आज गाडी भेटणार आहे, तर त्या गाडीचं पण नियोजन लावणं चालू आहे. आणि त्यातलंच एक नियोजन माझ्याकडं होतं, तो म्हणजे बघा हा हा तुम्ही कुठं फिरायले? हा
बाहेर आहे ना
लय मोठी गाडी घेतली बाबा तुम्ही.
मग
हा. वा वा वा, पुण्याला जायला बरोबर. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ते नाही फुटलं मी, ते आधी फुटलं ते. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि दुपारपर्यंत काहीतरी टाईम दिलेला आहे सगळ्यांना एक स्थापनेचा गणपतीच्या. तर तुमची तयारी कुठपर्यंत आहे? आणि आज माझी तयारी चालू झाली बघा. आता हे पाईप वगैरे आणलंय आणि इकडे डेकोरेट करतोय. या भिंतीला करावं की इकडल्या भिंतीला करावं हे काही मला लक्षात येत नाही. तर बघतोय जिकडं सूट होईल तिकडं त्या साईडला मी करतोय. आणि हे बघा आमचे जे बड्डेचे फुगे आहे ना, हे आत्ता मी फोडून टाकले बघा. एवढे मोठे फुगे नुसते जपून ठेवले, महालक्ष्मीला काम येते आणि हे येते आणि याच्यामध्ये हवा राहत असते का, याचे काम आहेत बघा. सगळा पसारा पसारा झालेला आहे. एवढी चांगली रूम आहे, नाव कुठं काय कसलं ठेवलं पाहिजे ना, कसलंच काही नाही.
त्या दोऱ्या सोडून टाकायच्या का?
कोणत्या
दोऱ्या
कोणत्या दोऱ्या? हा या दोऱ्याचं सोडवं लागेल. होय, हे दोऱ्या इकडं तिकडं घरपूर आहे ना, राहिलं सायलं आपलं तिकडं पाठीमागे नवीन घर आहे हो,
कपडे वाळू घाल, कपडे वाळू, कपडे वाळू घालाय तिकडे नाही वाळत ना, फॅनच्या हवाला वाळतात ना, म्हणून बांधले.
ते पण पुरं आहे ना. आणि इकडं पण बघा हे काय उकंड आहे बघ,
फॅनच्या हवाला वाळतात रे.
काय सगळं पसारा, काहीतरी थोडं तरी ठेवलं पाहिजे. आणि मी चिडलो नाही यांना, माझं तोंड दिसतं, मला म्हणते तू करा जा इथं येऊन. आता मला सांगा, जे घरात राहतात त्यांनी चांगलं ठेवलं पाहिजे का मी ठेवलं पाहिजे? मी यांना नाव नाही ठेवायला पाहिजे, पण जे व्यवस्थित नाही ठेवलं ना त्याचा मला लय राग येतो. हे असं आहे सगळीकडे, जिकडे तिकडे नुसता राडा. इकडे हे अरे पलंग इथं कशाला ठेवलं बाज काय माहिती, इकडे हे आणलंय कोणाला, त्याला इथं बांधावं लागेल आता, मोठं झालं ते.
आता ते झोका झोका बांधायला त्याला लेकराला नाही ना, खाली मग झोपले की तिथंच बांधायला लागतं ना झोका.
हो का, हे सगळं असं राडा, हे मला बिलकुल आवडत नाही. आता ही सगळी रूम मी साफ करणार आहे. नेक्स्ट टाइम आल्यावर परत हे जर असं झालं तर मग तुम्ही उकांड्यात पण राहिले तर मी कधी साफ करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. बोललं तर परत मग मला म्हणतात खूप चिडचिड करतो आणि हे करतो. ह्या गोष्टी नाही पटत मला, नाही पटत. एवढं चांगलं सगळं घर आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण ठेवायची जर जागा जर व्यवस्थित नसेल ना तर ते काहीच म्हणजे कसलाच शिव राहत नाही त्या घरामध्ये. तर चला आता बाकीची तयारी, टेप वगैरे आणलेलं आहे मी, माप वगैरे घेऊन येतो, हे पाईपचं डेकोरेशन करून घेतो. राहिला पडदा, पडदा हे आपल्या घरी होता पहिला माझ्याकडे, तो मी धुतलेला आहे. आणि अजून एक दोन पडदे जे आहेत ते आज मी चाललोय तर ते पण घेऊन येतो. लागलीच आज आता गाडीची डिलिव्हरी होत आहे ओमदादाच्या, तर ती गाडी पण आज आपल्याला भेटून जाईल.
तर ती गाडी पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कसली कुठली आहे सगळं काही भेटेल. तर ब्लॉगला कंटिन्यू करा आणि भेटतो मी तुम्हाला आता थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता मी निघलो होतो बघा जालनाला, म्हणजे काही काम आहे ते तुम्हाला सांगितलं मी. आज बाकी काही खरेदी बाकी आहे आणि सोबतच तुम्हाला माहिती आहे की आज गाडी भेटणार आहे. तर त्या गाडीचं पण नियोजन लावणं चालू आहे आणि त्यातलंच एक नियोजन माझ्याकडं होतं, तो म्हणजे बघा हा हार आणलेला आहे, खूप मोठा हार आणलेला आहे. तर असं काही आहे. आणि आता जवळपास वाजलेत 11:30. तर 11:30 नंतर आता मला जायचं. तर चला बघतो आता पुढचं नियोजन काय आहे आणि भेटतो तुम्हाला आता काही वेळानंतर डायरेक्टली शोरूममध्येच. तिथे तुम्हाला गाडी कोणती कसली आहे, कलर कोणता आहे, सगळं काही डिटेल्स भेटेल. तर ब्लॉगला कंटिन्यू करा.
चला.
रोहित भाई, काय चालू आहे रे? भूक लागली वाटतं तुला, लय चुकून गेला तू. बरं आहे बरं आहे. तुम्ही कुठं फिरायले? हा,
बाहेर आहे ना एवढी.
लय मोठी गाडी घेतली बाबा तुम्ही.
मग
हा.
मला पुण्याला जायला.
वा वा वा, पुण्याला जायला बरोबर.
हा.
तर रात्री काय झालं विषय माहिती का, यायला खूपच उशीर झाला आणि तिथं प्लस त्यांचे व्हिडिओ वगैरे शूट करायला आहेत ना, शोरूममध्ये भरपूर टाईम गेला आहे. आणि त्यात मला जे आहे ना थोडीफार शॉपिंग करायची होती, ते म्हणजे तुम्हाला सांगितलेलं मी की जरा मला हे आणायचं होतं गणपतीसाठी सजावट, तर त्यासाठी पण व्यवस्थित टाईम नाही भेटला, कारण एवढी गर्दी भयंकर आणि त्यातली त्यात पाऊस येत होता, परत उघडत होता, पाऊस येत होता, परत उघडत होता. तर त्यात एवढी परेशानी झाली ना की काय सांगावं. तर शोरूमला गेलो तर तिथं तर काही एवढं व्हिडिओसाठी एक तर त्यांच्याच मोबाईलमध्ये शूट करावं लागले. माझा मोबाईल त्यांनी ब्लॉगिंगसाठी गुंतवलेला, त्यांचा माझ्याकडं जे शॉर्ट व्हिडिओ शूट करायचे त्यासाठी. तर आपल्याकडे काही एवढे व्हिडिओ त्यांचे काही आलेले नाही आहे. तर विषय तसा झाला बघा. आणि आता घरी आल्याच्या नंतर मग सायंकाळी जवळपास 8-9 वाजले असेल, त्या टाईमला मग हे केले, गणपतीची स्थापना केली. आणि मूर्ती कशी आणली काय आणली मी दाखवतो तुम्हाला, की काय ॲक्टिव्ह मूर्ती म्हणजे अशी दिसायला चांगली पाहिजे अशी मूर्ती बघत होतो मी. देव कसाही असला तर सारखंच आहे, पण कसं आहे माहिती का, घरी आई म्हणते की बाबा जाऊ दे पण चांगलीच आणत जा, वर्षात एकदाच येतात ना बाप्पा, तर चांगलीच मूर्ती आणत जा. त्या हिशोबाने मी आणलेली नाही तर काही जण म्हणतील परत की <clears throat> मूर्ती समजा तुम्ही देखावा आणली अशी आणली, देव चांगलाच आहे ते माहिती, पण आपल्याला दिसायला चांगली पाहिजे त्या हिशोबाने आणलेली, असं काही हे नाही आहे. आता आरती वगैरे झाली आणि विषय झाला असा की आमची लाईटिंग पण हे बघ, अशा पद्धतीत ही मूर्ती आहे आणि मोरावरती बसलेली आहे. बाकी सब मक्खन वगैरे पण आहे आणि स्थापना काही या पद्धतीमध्ये केली बघा. आता इथं हे पडदा आहे ना, याच्या पाठीमागे लाईटिंग टाकली होती. तर असा विषय झाला, लाईटिंग एक 2-3 वर्ष अगोदरची, ती पाठीमागे टाकली, चालू केली, अर्धा तास चालली, धुपण निघलं, धुपण म्हणजे डायरेक्टली तिला शॉर्ट सर्किट झाल्यासारखीच झाली ती. तर मग तिला डायरेक्ट बंद करून टाकलं आणि याच्या पाठीमागून आता ती काढता पण येणार नाही, कारण ही एक फ्रेम बनवलेली, त्या फ्रेमच्या पाठीमागे टाकलेली होती बघा. अशी काही आमच्या गणपती बाप्पाची स्थापना केली. आता इथं अंधार पण झालाय जरा, इकडलं लाईट पण काढलाय मी त्यामुळे. तर चला थोडासा प्रकाश वगैरे वाढवू. आज पण मी जाणार आहे आता जालन्याला, तर जालन्यावरून काहीतरी घेऊन येऊ जेणेकरून जरा प्रकाश पडेल आणि एक नवीन लाईटिंग पण घेऊन येतो. आणि आता जसं आतमधून टाकली ना, एवढं भारी लुक दिसू लागला ना त्या पडद्याचा, खतरनाक. पण काय झालं काय माहिती, ती अचानकच फटकन वाजली आणि त्याच्यातून हे झालंय, धुपण निघलंय, त्यामुळे असा विषय झाला. तर एक नवीन पण घेऊन येऊ. आणि लागलीच आज परत आता मला दुसरंही काम आहे, आलं तर आपलं बाळ पण येऊन जाईन आणि वहिनी पण येऊन जातील इकडं. आणि भैयाचा काय विषय, भैया ड्युटीला समजा आता 2 दिवस सुट्ट्या टाकू शकतो असा बोललाय, तर तोही येईल. काय वाजवते मम्मी या, मम्मीला माहीत नसेल व्हिडिओ घेतोय मी, व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज येत असेल. <coughs> भयंकर अशी परेशानी झाली काल. तर भैया येईल 2 दिवसाची सुट्टी काढून, तर तो डायरेक्टली आता यालाच येईल महालक्ष्मीच्या पूजनला. आणि वहिनी तर आज येतील, ते आल्या तर मलाही त्यांना घेऊन यावं लागेल जालन्याहून, बाळ पण ते पण. आणि आज पण एवढी भयानक गरमाट आहे ना, खतरनाक. आज पण असा पाऊस येईल असं वाटतंय. तर गाडीचा आता तुम्ही म्हणसाल की गाडी दाखवतो दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू कर बोलला, तर त्यासाठी सॉरी, कारण की माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओज आहेत ना ते शॉर्ट व्हिडिओ आणि नाही, माझ्या याच्यात लॉंग व्हिडिओ काढलेत, पण ते ओमदादानं काढले, माझा मोबाईल घेऊन त्यांनी व्लॉगिंग केली, त्याचे स्वतःचे व्हिडिओ शूट केलेत. आणि राहिला विषय त्याच्या मोबाईलचा, तर तो माझ्याकडे होता, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ केलेले, तर त्याबद्दल सॉरी. कशी होती रम्य मूर्ती?
कशाची?
मूर्ती कशी, चांगली आहे का?
छान आहे गणपती बाप्पा.
तू इकडे खटखट खटखट वाजायली, मी तिकडे व्हिडिओ शूट करतो, सगळा आवाज यायला लागला. काय करेल तू?
दोडक्याची.
दोडक्याची भाजी. अरे वा. आता नातू यायला.
ते लय चांगले लागत नाही, कोरडीच टाकायची.
हो का? आज जातो यायला ना?
काय माहित आता येते की नाही, दोन हाताने.
हो का? बरं आहे बाबा.
तुला फोन करते म्हणे.
बरं आहे बाबा, जमलं मग.
ते आला का काम सुधार.
बरं करा, मलाही जायचं आहे जालन्याला.
कुठं? ती रेल्वेने आली.
नाश्तालाच करायचं असतं रे, भाजी करत आहे.
मग आता बाई पण आहे ना सोबत, दोघ जण आहे ना, मला उपवास आहे, ऋषी पंचमी आहे आज.
बरं, येऊ दे मग, रेल्वे नाही येऊ दे, कसं येऊ दे, पण जालन्यातच उतरतील ना.
मग तिला फोन ला, तिला म्हणलं 2 घंटे नाही ते फोन लावून, नाही तर मग तिला एकदा कॉन्टॅक्ट करून निघायच्या आधी.
बरं ठीक आहे, चालतं. तर कॉन्टॅक्ट करून घेतो आणि जातो मी आता जालन्याला. तर असा काही विषय आहे. आता मी तुम्हाला भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये थोडंफार तुम्हाला बोर पण झाला असेल लास्टच्या टेकमध्ये, कारण की व्हिडिओ तुम्ही म्हणसाल की कंटिन्यू करा कंटिन्यू करा, आणि त्यामध्ये तुम्ही गाडी वगैरे काही दाखवली नाही. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तसंही तुम्हाला आता ते गाडीचा व्हिडिओ जो ब्लॉग आहे तो आजच माझा व्हिडिओ आला का त्याच दिवशी ओमदादा तुम्हाला बघायला भेटणार, त्यामुळे काही काळजी करू नका. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.